नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. म्हणतात ना, काही काही आठवडे असे धांदलीचे येतात आणि इतक्या प्रकारच्या मॅटर्स तुमच्या आसपास घोंगावत असतात की आपण गडबडून जातो की नेमकं आता प्रायोरिटी द्यायची कशाला. मोदींचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून डॉक्टर पी के मिश्रा सध्या काम करतात. त्यांना मुंबईच्या I I am मध्ये एका समारंभामध्ये बोलवलं गेलं होतं. त्या समारंभात भाषण करताना त्यांनी वीस सप्टेंबर रोजी एक विधान केलं आणि ते असं आहे की कपॅसिटी बिल्डिंग साठी म्हणून केंद्र सरकारने एक उपक्रम आखलेला आहे आणि त्याच्यामध्ये परदेशामधले जे भारतीय आहेत त्यांनी भारतामध्ये परत यावं आणि देशाच्या उभारणीच्या कामामध्ये आपलं सहयोग द्यावा ह्याच्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे आणि त्या दिशेने आमचे प्रयत्न चालू आहेत. पी के मिश्राचं हे जे स्टेटमेंट आलं साधारण त्याच दरम्यान, म्हणजे हे वीस सप्टेंबरची ही बातमी, त्याच दिवशी तुम्हाला आठवत असेल की अमेरिकेमध्ये जाहीर झालं की एच वन बी होल्डर्स साठी एक लाख डॉलर्स भरावे लागतील. त्या बातमीचा अपडेट सुद्धा आत्ताच देऊन टाकते आणि तो अपडेट आता असा मिळालेला आहे की जे नवे एच वन बी अर्ज केले जातील त्यांना एक लाख डॉलर भरायचे आहे, परंतु ज्यांचं रिन्युअल असेल, ट्रान्सफर असेल किंवा एक एक टाईपचा विजा आहे तो दुसऱ्यामध्ये कन्व्हर्ट करायचा असेल तर त्याला ही अट लागू नाही असं व्हाईट हाऊसच्या प्रेस स्पोक्समन आहेत त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तो त्या विवादामध्ये आता तो म्हणजे बऱ्यापैकी जे आत्ताच्या घडीला अमेरिकेमध्ये राहत आहेत त्यांना ही जी झळ आहे ती भासणार नाही, परंतु नव्याने ज्यांना पहिल्यांदा ज्यांना एच वन करायचा असेल त्यांच्यासाठी मात्र एम्प्लॉयरला एक लाख डॉलर हे सरकारला भरावे लागतील. तर ही घोषणा आणि पी के मिश्रांनी केलेली ही घोषणा की भारतीयांनी देशामध्ये आता परतावं, कारण आम्ही खूप मोठे त्यांच्यासाठी प्रकल्प आखत आहोत. त्यांनी वर्णन दिलं ते असं की ग्लोबल कपॅसिटी बिल्डिंग कमिशन बनवलेलं आहे. कपॅसिटी बिल्डिंग कमिशनच्या द्वारे असे जे भारतीय स्वदेशामध्ये परतू इच्छितात त्यांच्यासाठी आम्ही विविध संधी ह्या उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो आहोत.
या दोन गोष्टींचा जर का तुम्ही लिंक लावली तर तुमच्या लक्षात येईल की अशा प्रकारे भारतीयांवरती संकट येणार परदेशामध्ये ह्याची कदाचित सरकारला पूर्वकल्पना होती. आणि मग अशा पद्धतीने जेव्हा प्रत्यक्षामध्ये लोकांना परत यावं लागेल तेव्हा मग त्यांच्यासाठी देशामध्ये काहीतरी संधी उपलब्ध असायला पाहिजे, या दृष्टिकोनातून या प्रोजेक्टची सुरुवात झाली. आता एक स्पष्ट झालंय की ज्यांचा ऑलरेडी एच वन बी आहे त्यांना ह्याचा काही त्रास होणार नाही, पण आजच्या घडीला अमेरिकेमध्ये अं, पूर्वीच्या एस्टिमेटनुसार तरी दरवर्षी तीन लाख मुलं जात होती जवळजवळ उच्च शिक्षणासाठी. आणि मग कसंही का होईना थोडंफार इकडे तिकडे करत सरकवून तिकडे नोकरी मिळण्याचे चान्सेस जास्त झालेले होते. काहींना नोकरी मिळत होत्या, काहींना मिळत नव्हते, ते परत येत होते. तर उच्च शिक्षण तर आहे त्यांच्याकडे आणि ते परत येत आहेत. आता तर कदाचित सर्वच लोकांना परत यावं लागेल, कारण अशा प्रकारे जे अननुभवी असलेला विद्यार्थी त्याला ऍब्सॉर्ब करण्यासाठी कोणताही एम्प्लॉयर हा एक लाख डॉलर देताना विचार करेल. म्हणजे बॉडी शॉपिंग करणारे जे थेट लोक आहेत ते तर निश्चितच याचा विचार करणार नाही. असो, तो एक स्वतंत्र भाग आहे, पण याच्यात जर का तुम्ही विचार केला तर अशा प्रकारे भारतीय परत येऊ शकतात याचा खूप मोठा विचार केंद्र सरकारने करून ठेवलेला होता असं आपल्याला दिसतं. याला जोडून मी तुम्हाला दुसऱ्या एका बातमीकडे तुमचं लक्ष वेधते आहे आणि ती बातमी काय आहे ही महत्वाची आहे. निर्मला सीतारामन यांनी एक असं विधान केलेलं आहे की या अगोदरपर्यंत असं मानलं जात होतं की भारताचा एकंदरीत विकास दर जर का तुम्ही बघितला तर दोन हजार सत्तावीस पर्यंत आपण जगातली तिसरी इकॉनॉमी बनू शकतो अशी एस्टिमेट्स या अगोदर मांडली गेलेली होती. पण परिस्थिती अशी बदललेली आहे की निर्मला सीतारामन म्हणतात की हा जो माइलस्टोन आहे हा भारत याच फिस्कल इयर मध्ये पूर्ण करू शकेल. याच फिस्कल इयर मध्ये म्हणजे या आर्थिक वर्षात. या आर्थिक वर्षाचे आपण सप्टेंबर महिना धरला तर आताचे तीन महिने आणि पुढचे म्हणजे पुढच्या सहा महिन्यामध्ये भारताच्या इकॉनॉमीला अशी काय आर्थिक गती मिळणार आहे की जे काम दोन वर्षात होणार होतं असा अंदाज होता तो सहा महिन्यातच पूर्ण होईल. हे गूढ आहे असं तुम्हाला वाटत नाही का? आणि हे जे गूढ आहे ते अतिशय महत्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये दुसरी बातमी दडलेली आहे ज्याच्यासाठी केंद्र सरकार परत एकदा तयारी करताना आपल्याला दिसते. आता हे गणित जे आहे ते तुम्ही कसं सोडवाल? की तुम्हाला आधी मी म्हटलं त्याप्रमाणे आत्ताचा जो विकास दर आहे म्हणजे अगदी सेव्हन पॉईंट एट विकास दर धरलात तुम्ही, आणि मग म्हटलं गेलेलं होतं की भारताचा जो एकंदरीत विकास दर आहे तो साधारण अर्धा टक्के त्याच्यावरती परिणाम होईल पन्नास टक्के टेरिफ लागले तर. हा जो अर्धा टक्क्याचा फरक आहे तो फरक भरून काढण्यासाठी एक प्रकारे मोदींनी जीएसटी मध्ये सूट दिली, ज्याच्यातून विक्री वाढेल आणि राष्ट्राचं उत्पन्न वाढू शकेल. म्हणजे केवळ कर वसुली हे तसं न ठेवता पैसा जो आहे तो खेळता करून सरते शेवटी सरकारला कर मिळायचा तो मिळतोच, पण तुमचा इन्कम तुम्हाला दोन्ही बाजूनी सूट दिली असो. तर हा हा जो बॅलन्स आखलेला आहे त्याच्यातून अर्धा टक्काची घट होणार होती, ती घट सरकारने भरून काढली असं आपण म्हणू शकतो. पण दरामध्ये फार मोठी जंप मिळणार आहे असं काही म्हणता येत नाही आत्ताच्या घडीला तरी. आणि तसं झालं तर दोन वर्षामधला माइलस्टोन आत्ता पुरा कसा होणार याचं स्पष्ट उत्तर असं आहे मित्रांनो की हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा डॉलरचं अवमूल्यन होऊ शकतं. परत एकदा सांगते, हे तेव्हाच साध्य होऊ शकतं जर डॉलरचं अवमूल्यन झालं. ह्याचाच अर्थ असा की पुढच्या सहा महिन्यामध्ये डॉलरची किंमत कमी होणार याची काही इंडिकेशन्स ही सरकारकडे उपलब्ध आहेत. मी सगळ्यांनी अनेक व्हिडिओ बघितले असतील, वर्ल्ड गोल्ड काउन्सिल आणि त्यांचे जे पदाधिकारी वेगवेगळ्या चॅनेलवरती येतात आणि बोलत असतात, त्याच्यात त्यांनी हे कबूल केलेलं आहे की जगभरच्या ज्या सेंट्रल बँक्स आहेत त्या सगळ्या सेंट्रल बँक्स या कर्ज रोखे घ्यायला फारशा तयार आहेत. म्हणजे युएस बॉन्ड्स जे आहेत ते खरेदी करण्याकडे त्यांचा कल नाही, त्यांचा कल आता सध्या सोने खरेदीवरती आहे. म्हणजे हार्ड गोल्ड परचेस करून आपल्या ताब्यामध्ये ठेवायचं असं तुम्हाला जगभरच्या सर्व सेंट्रल बँक्स करताना दिसत आहे. आणि त्यातूनच हळूहळू हळू करत युएसचे जे ट्रेजरी बॉन्ड्स आहेत त्या बॉन्ड्सची संख्या वेगवेगळ्या देशांनी कमी करत आणलेली आहे. अगदी चीनचा सुद्धा फिगर हा साधारण सातशे बिलियन डॉलरचा आता येतोय, जो जवळजवळ वन पॉईंट फोर ट्रिलियन होता, ते त्यांनी अर्ध्यावरती आणली. भारताचे आजच्या घडीला असं म्हणतात की साधारण दोनशे ऐंशी बिलियन डॉलर्स आहेत, त्याच्यातही घट होईल. आणि शिवाय भारत आपल्या मालकीचं जे सोनं बाहेर पडलेलं आहे ते सोनं पुन्हा एकदा देशामध्ये आणायचा प्रयत्न करतोय. <clears throat> या सगळ्याचा अर्थ काय आहे? डॉलर ट्रेजरी बॉन्ड्स लोक शेड का करतायत? ते शेड अशासाठी करतायत कारण डॉलरची किंमत कमी होणार आहे. डॉलरची किंमत कमी झाली तर आपण आज समजा तुम्ही नव्वद रुपयाला डॉलर घेतला, पुढच्या सहा महिन्यामध्ये त्याची किंमत ऐंशी झाली, पंच्याऐंशी झाली, अगदी धरून चला, तरी देखील खोट तुम्हालाच आहे ना, ती खोट दुसऱ्या कोणाला. मग ती सरकारचा पण हिशोब तसाच असतो. आज त्या पैसा बॉन्ड्समध्ये पैसा घालण्यापेक्षा मी सोनं घेऊन ठेवतो, कारण सोन्याची किंमत जास्त वाढू शकते कदाचित. हे असं झालं तर डॉलरची किंमत कमी झाली तर सोन्याची किंमत जास्त होऊ शकते. अर्थात त्याला मर्यादा आहेत, एकदम असं फॅन्टॅस्टिक काहीतरी कल्पना करून घेऊ नका. आणि त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्यांच्या सल्ल्याने जा, ते तुम्हाला त्याच्या लेवल सांगू शकतील. आज जर का सोनं समजा तीन हजारांनी असेल तर तीन हजाराचं ते तीन हजार पन्नास होणार, एकतीसशे होणार का तेहतीसशे होणार हे मी सांगू शकत नाही. मी हे साधं फक्त लिव्हर्स या कशा ऑपरेट करत असतात असा विचार करते. म्हणून निर्मला सीतारामन जेव्हा सांगतात आपल्याला की आपण याच फिस्कल इयरमध्ये ते तो माइलस्टोन गाठणार आहोत, याचा अर्थ लक्षात घ्या. त्याचा अर्थ असा होतो की रुपयाची किंमत वाढणार आहे आणि रुपयाची किंमत वाढली तर अर्थातच डॉलरची किंमत कमी होणार असं आपण स्ट्रेट वे सांगू शकतो. अन्यथा हे गणित बसवणं कठीण आहे. आता ह्याला परत एकदा तुम्ही जोडा की जेव्हा परदेशामधल्या भारतीयांना पी के मिश्रा सांगतायत की तुम्ही तिथे थांबू नका, देशात परत या, कारण इथे संधी उपलब्ध करून दिल्या जात आहेत, तेव्हा त्याचा अर्थ परत एकदा तोच होतो की तुम्हाला अमेरिकेचं आकर्षण का आहे, कारण तिथे तुम्हाला डॉलरमध्ये पगार मिळतो, डॉलरची किंमत जास्त आहे, म्हणून तुम्हाला अमेरिकेचं आकर्षण आहे. तेव्हा तुम्हाला जर का तशाच पद्धतीच्या संधी भारतात उपलब्ध झाल्या, तशाच म्हणजे अगदी त्याच लेव्हलच्या नाही, तुम्ही पाच हजार डॉलर तिकडे पाच हजार गुणिले नव्वद एवढे मला इथे मिळणार आहेत का, असा हिशोब करून चालत नाही, कारण तिथल्या डॉलरचीही किंमत कमी होणार आहे आणि इथे मग ती कमी झालेल्या किमतीचे पगार तुम्हाला इथे जर का मिळणार असतील तर तुम्ही प्लस मायनस दहा टक्के पंधरा टक्के गृहीत धरा समजा त्याच्यामध्ये, तरी देखील तुम्हाला जी एक कम्फर्टेबल लाईफची एक्सपेक्टेशन आहे ती भारतामध्ये पूर्ण होऊ शकते, असा इशारा प्रिन्सिपल सेक्रेटरी देताना दिसतोय. आणि प्रिन्सिपल सेक्रेटरी मी तुम्हाला म्हटलं की केंद्र सरकारने जर का कमिशन स्थापन केलं असेल तर त्याच्यामधून किती उपक्रम चालू केले असतील ह्याचा तुम्ही विचार करा नुसता. हे काही एका दिवसात होतं असं नाही, एका रात्रीत होतं असं नाही. आणि म्हणून मला तुम्हाला सरते शेवटी न्यायचं आहे ते मोदींच्या विधानाकडे. दोन हजार चोवीस साली मोदींनी स्पष्ट इशारा दिलेला होता भारतीयांना, अनिवासी भारतीयांना, एक तरी पाय भारतामध्ये ठेवा, एक तरी पाय भारतामध्ये ठेवा, अन्यथा पिढ्यानुपिढ्या जी संपत्ती तिथे गोळा केली, जतन केली, ती मातीमोल होण्याची पाळी येईल. इतका स्पष्ट इशारा मोदींनी दोन हजार चोवीस मध्ये भारतीयांना दिला. अजूनही भारतीय हे झोपलेले आहेत, सावध नाहीयेत. आता त्या इशाऱ्याची किंमत एक वर्षानंतर आपल्याला कळते. माझ्या अंदाजाने सप्टेंबर ऑक्टोबर मध्येच मोदी बोललेले होते हे वाक्य. आणि मग एक म्हणजेच केंद्र सरकारकडे पुढच्या एक वर्षात काय होणार ह्याचे अंदाज होते. आणि हे अंदाज काय आहेत लक्षात घ्या की अमेरिकेमध्ये ट्रम्प सरकार येवो किंवा बायडेन कमला हॅरिस सरकार येवो, कोणीही आलं तरी देखील ही आर्थिक परिस्थिती ते झपाट्याने बदलू शकणार नाही, ह्याचं एस्टिमेट केंद्र सरकारकडे होतं. आणि म्हणून मोदी स्पष्ट इशारा देत होते आणि त्याच्यासोबतच कदाचित ह्या कमिशनचं काम तेव्हा चालूही झालेलं असेल, म्हणून आज पी के मिश्रा जे आहेत ते इतक्या उघडपणे तुम्हाला सांगतायत की केंद्र सरकारकडे असा उपक्रम अवेलेबल आहे म्हणून. तेव्हा एक तरी पाय भारतात ठेवा, नाहीतर पस्तावाल, पिढ्यानपिढ्या गोळा केलेल्या संपत्ती मातीमोल होईल. ह्या इशाऱ्याची किंमत, मोदींच्या इशाऱ्याची किंमत एक वर्षांनी का होईना पण भारतीयांच्या कानापर्यंत पोचली आहे का हा प्रश्न आहे. आणि मग त्याचं गांभीर्य त्यांनी खरोखरच स्वीकारलंय का, कल्पना नाही मित्रांनो. म्हणून तुम्हाला विनंती आहे की हा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केलं तर तो अधिक लोकांपर्यंत आपोआपच पोहोचू शकतो. चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याच्यानेही फरक पडतो. आणि सहकार्य असंच चालू ठेवा, अन्यथा हे जे महत्वाचे मेसेजेस आहेत ते मोठ्या ऑडियन्स पर्यंत पोहोचू शकत नाही. धन्यवाद.